नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे चाळीस प्रश्न या ठिकाणी आपण घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे चाळीस प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ जर तुम्हाला हे दोन पी डी एफ घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक या ठिकाणी बघा, जनगणमन हे भारताचं राष्ट्रगीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? बघा जनगणमन हे भारताचं राष्ट्रगीत कोणी लिहिलेलं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, रवींद्रनाथ टागोरांनी भारताचं जनगणमन हे राष्ट्रगीत लिहिलेलं आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे खालीलपैकी कोणता रोग होतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, कर्करोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? डोळ्याच्या आरोग्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे असते? बघा डोळ्यांच्या आरोग्यासाठी अ जीवनसत्व हे डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं जीवनसत्व असते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? बघा महाराष्ट्र राज्यामधला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना शिरपूर या ठिकाणी आहे. तर शिरपूर हे ठिकाण धुळे जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण ठिकाण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? बघा भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचं राष्ट्र नाही? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, साम्राज्यवादी या प्रकारचं भारत हे राष्ट्र नाही. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, उत्तर महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणतं? उत्तर महाराष्ट्रामधलं थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणतं आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, तोरणमाळ हे उत्तर महाराष्ट्रामधलं एक थंड हवेचं ठिकाण आहे.
बघा पुढचा प्रश्न बघा, धुळे जिल्ह्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे? बघा धुळे जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, साक्री या तालुक्यामध्ये सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प प्रकल्प आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, निश्चल या ठिकाणी बघा एक शब्द आहे, संधी विग्रह आपल्या ठिकाणी करायचा आहे. बघा निश्चल या ठिकाणी शब्द आहे तर संधी विग्रह या ठिकाणी आपल्याला योग्य करायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, नी प्लस चल या ठिकाणी आपला योग्य विग्रह राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा. बघा शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिकवावे हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? तर हे वाक्य भावे प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, चतुर्भुज होणे या ठिकाणी वाक्य प्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचं. बघा चतुर्भुज होणे, बघा विद्यार्थी मी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, चतुर्भुज होणे या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा लग्न होणे ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. पुढचा प्रश्न बघा, जलद या शब्दाचा आपल्याला अचूक समान अर्थी पर्याय या ठिकाणी निवडायचा. बघा जलद या ठिकाणी शब्द आहे तर अचूक समान अर्थी या ठिकाणी आपल्याला पर्याय निवडायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, मेघ आणि वेगाने या ठिकाणी आपला अचूक समान अर्थी पर्याय होईल. बघा पुढचा प्रश्न बघा, शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो आशीर्वाद या ठिकाणी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा आशीर्वाद हा शब्द कशा प्रकारचा शुद्ध शब्द आहे तो या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन बघा आशीर्वाद या ठिकाणी आपला शुद्ध शब्द राहील. पुढचा प्रश्न बघा, विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विरुद्ध अर्थ शब्द बघा काय विचारलाय, इष्ट, तर इष्ट या शब्दाचा या ठिकाणी आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. इष्ट बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, अनिष्ट या ठिकाणी इष्ट या शब्दा योग्य बघा योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. पुढचा प्रश्न बघा, शब्दयोगी अव्यय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी माझ्या शाळेपुढे मैदान आहे या ठिकाणी आपला अधोरेखित शब्द बघा या ठिकाणी शब्दयोगी अव्यय ओळखायचा आहे. शब्दयोगी अव्यय म्हणजे शब्दाला जोडून येणारे. बघा शाळेपुढे म्हणजे ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी या वाक्यामधलं शब्दयोगी अव्यय राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, नागपुरी या शब्दासह आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा नागपूर या या ठिकाणी शब्द आहे तर नागपूर या शब्दासह आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा नामसाधित या ठिकाणी आपल्या या ठिकाणी शब्दाचं योग्य विशेषण होईल. पुढचा प्रश्न बघा, काळ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे.
बघा या ठिकाणी वाक्य काय बघा, आई मुलांना जेवायला वाढत होती हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा आई मुलांना जेवायला वाढत होती हे वाक्य कोणत्या काळाचं वाक्य आहे? तर हे वाक्य अपूर्ण भूतकाळाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं. बघा आम्ही देशाचे शूर शिपाई आहोत या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. बघा शिपाई या ठिकाणी या वाक्यामधलं विशेषण होईल. पुढचा प्रश्न बघा, विभक्ती या ठिकाणी आपल्याला ओळखायची आहे. बघा विद्यार्थ्यांना या ठिकाणी शब्द आहे तर विद्यार्थ्यांना या शब्दामधील आपल्याला विभक्ती ओळखा, विद्यार्थ्यांना. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, चतुर्थी विभक्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, लिंग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्द बघा देवालय या ठिकाणी शब्द आहे तर देवालय हा शब्द पुढीलपैकी कोणत्या बघा या ठिकाणी आपला लिंग ओळखायचा आहे तर नपुसक लिंग या ठिकाणी आपले योग्य या ठिकाणी लिंग राहील. पुढचा प्रश्न बघा, प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. बघा प्रयोग वाक्य बघा, सुरेशने आंबा खाल्ला हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं हे वाक्य आहे? सुरेशने आंबा खाल्ला तर कर्मणी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, क्रियापदाचा या ठिकाणी आपला प्रकार ओळखायचा आहे. बघा विद्यार्थी वाक्य बघा, मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा या वाक्यामध्ये आपल्याला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. बघा क्रियापदाचा प्रकार कोणता असेल तर आज्ञार्थी या ठिकाणी क्रियापदाचा प्रकार राहील. पुढचा प्रश्न बघा, संधीचा या ठिकाणी आपल्या ठिकाणी विग्रह सांगायचा. बघा सहोदर या ठिकाणी शब्द आहे तर या ठिकाणी आपला योग्य विग्रह करायचा आहे. बघा सहोदर या ठिकाणी शब्द आहे, योग्य विग्रह आपल्याला करायचा आहे. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न बघा, समास या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा शब्द बघा घरोघरी या ठिकाणी शब्द आहे तर घरोघरी या शब्दाचा आपल्या ठिकाणी समास ओळखायचा आहे. घरोघरी. बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील. घरोघरी म्हणजे प्रत्येक घरी, घरोघरी म्हणजे अव्ययीभाव समास या ठिकाणी आपल्या या समासाचं उदाहरण होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, या ठिकाणी आपला लिंग बदलायचं. बघा शब्द बघा कोणता आहे विद्वान, तर विद्वान या शब्दासह आपल्याला या ठिकाणी लिंग बदलायचं आहे विद्वान. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, विदुष या ठिकाणी विद्वान या शब्दाचं योग्य विरुद्ध अर्थी लिंग राहील. पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी आपल्याला मन पूर्ण करायची आहे. बघा इकडे आड तिकडे, बघा या ठिकाणी रिकाम्या जागेमध्ये पुढीलपैकी कोणता शब्द येईल. बघा इकडे आड तिकडे, बघा या ठिकाणी रिकाम्या शब्दामध्ये कोणत्या प्रकारचा शब्द येईल, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन बघा इकडे आड तिकडे विहीर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, सर्वाधिक शहरी लोकसंख्या पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये, सर्वाधिक शहरी लोकसंख्या पुढीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे.
बघा सर्वाधिक शहरी लोकसंख्या ही महाराष्ट्र राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता धुळे जिल्ह्यामधला तालुका नाही? बघा खालीलपैकी कोणता या ठिकाणी एक धुळे जिल्ह्यामधला तालुका नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, दोडाईसा हा धुळे जिल्ह्यामधला तालुका नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, धुळे जिल्ह्यामधून खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग धुळे जिल्ह्यामधून पुढीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग जातो? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. धुळे जिल्ह्यामधून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा या ठिकाणी धुळे जिल्ह्यामधून जाणारा तो एक महत्त्वाचा राष्ट्रीय महामार्ग आहे. पुढचा प्रश्न बघा, ऑस्ट्रेलियन ओपन टेनिस दोन हजार चोवीसचा पुरुष एकेरी विजेता इटलीचा जानिक सिनर आहे. हे विधान बघा चूक आहे का बरोबर आहे? बघा तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, हे विधान बरोबर विधान आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय अंतराळ दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा राष्ट्रीय अंतराळ दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? बघा तेवीस ऑगस्ट या दिवशी आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय अंतराळ दिन या दिवशी साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पुढे, डायलिसिस उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या आजारावर वापर? डायलिसिस ही उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या आजारामध्ये करतात? बघा डायलिसिस डायलिसिस ही उपचार पद्धती मूत्रपिंडाचे विकार या विकारामध्ये डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने केली जाते. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताने नावे दिलेले तिरंगा पॉइंट आणि शिवशक्ती ही स्थळ ही स्थाने पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहेत? बघा भारताने दिलेली बघा तिरंगा पॉइंट आणि शिवशक्ती स्थळ ही स्थाने बघा खालीलपैकी कशावर आहेत? तर ही चंद्रावर आहेत. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा प्रश्न, हायड्रोजन सल्फाईड पुढीलपैकी कशा प्रकारचा असतो? हायड्रोजन सल्फाईड हा पुढीलपैकी काय आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. हायड्रोजन सल्फाईड हा शपनक आहे. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा, कोवळ्या सूर्यप्रकाशापासून खालीलपैकी कोणते जीवनसत्व मिळते? बघा कोवळ्या सूर्यप्रकाशापासून कोणत्या प्रकारचं जीवनसत्व मिळते? तर ड जीवनसत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. पुढचा, महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी कशाने झालेली? महाराष्ट्र पठाराची निर्मिती खालीलपैकी कशाने झालेली आहे? बघा महाराष्ट्र पठाराची निर्मिती बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, भूषमूलक उद्रेक यांच्यामुळे महाराष्ट्र पठाराची निर्मिती ही झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, अर्ध मॅरेथॉनचे अंतर खालीलपैकी किती किमी असते? बघा अर्ध मॅरेथॉनचे अंतर खालीलपैकी किती किमी असते? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, एकवीस किमी या ठिकाणी अर्ध मॅरेथॉनचं अंतर असते.
पुढचा प्रश्न बघा, भारताच्या राष्ट्रध्वजाची उंची आणि लांबी यांचं प्रमाण खालीलपैकी किती? बघा, उंची आणि लांबी यांचं प्रमाण खालीलपैकी किती आहे? उंची आणि लांबी दोन तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्नपदार्थाची ऊर्जा खालीलपैकी कोणत्या परिमाणात मोजली जाते? बघा, अन्नपदार्थाची ऊर्जा खालीलपैकी कोणत्या परिमाणामध्ये मोजली जाते? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार राहील, कॅलरीज या ठिकाणी आपल्या या परिमाणामध्ये अन्नपदार्थाची ऊर्जा ही मोजली जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इन्सुलिन हे प्राण्याच्या खालीलपैकी कोणत्या अवयवामधून स्रवणारे संप्रेरक आहे? बघा, इन्सुलिन हे प्राण्याच्या कोणत्या अवयवामधून स्रवणारं संप्रेरक आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार आहे, स्वादुपिंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हेलसिंकी हे शहर खालीलपैकी कोणत्या राज्याची राजधानी आहे? बघा, हेलसिंकी हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? विद्यार्थी मित्रांनो, हेलसिंकी हे शहर फिनलँड या राज्याची राजधानी आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Police Bhartiसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षासोबत लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये टाकलेले आहेत. सर्वांनी घ्यायला पाहिजे आणि वाचायला पाहिजे, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.